तिथून थेटपणे आत्ता झालेला जो भ्याड हल्ला आपण पहलगाम संदर्भातला पाहिला होता आणि त्याला दिलेलं सडेतोड ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेलं उत्तर आपण पाहतोय. मात्र त्यावेळेचं तंत्रज्ञान आणि आताचं तंत्रज्ञान खरोखर परिपूर्णता आपल्या जवानांसाठी पुरवली जाते का? त्यासाठी जितकं अपग्रेड होणं गरजेचं होतं ते आपण झालेलो आहोत का? त्याही वेळेला Pakistan नं आगळीक केलेली होती आणि आताही पुन्हा Pakistan ची अरेरावी आणि आगळीक सुरूच आहे. आता तर मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांना मिळणारा छुपा पाठिंबा हा भारताची डोकेदुखी ठरवणार आहे. त्यामुळे मला तंत्रज्ञान जे बदलत गेलं त्याचा धावता आढावा आपल्याकडून हवाय. सतीशजी.
नक्कीच विशालजी, तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे येण्याच्या अगोदर फक्त दहा सेकंद मी त्या ठिकाणी घेतो. नक्कीच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे की आजच्या चर्चेमध्ये जनरल संजय कुलकर्णी आहेत. मुळात कारगिल युद्धाची ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यातला सर्वात महत्वाचा जो लॉंग टर्म प्लॅन Pakistan च्या परवेज musharraf चा होता तो म्हणजे siachin ला जे आहे भारताकडून हिसकावून घेणं. आणि एकोणावीसशे चौऱ्याऐंशीच्या युद्धामध्ये, siachin युद्धामध्ये आज घडीला जर ते siachin भारताच्या ताब्यामध्ये, तर त्यामधले खरे हिरो जे होते त्यावेळेसचे कॅप्टन संजय कुलकर्णी आणि म्हणजेच आज आपल्या समोर असणारे जनरल संजय कुलकर्णी. तर नक्कीच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे आणि अशी व्यक्ती आपल्या सोबत आहेत आणि ते आपल्याशी त्या ठिकाणी चर्चा करतायत.
हो.
तुमच्या मूळ प्रश्नाकडे येताना नक्कीच एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाच्या कालावधीमध्ये खूप साऱ्या ज्या आहेत घटना घडलेल्या आहेत, खूप सारे चेंजेस केलेले आहेत. काही गोष्टी आपल्याला ऍक्सेप्ट कराव्या लागतील. आपण कुठेतरी कमी पडलो, आपलं जे आहे इंटेलिजन्स कमी त्या ठिकाणी होतं, तंत्रज्ञान कमी होतं, मिलिटरी रेडीनेस कमी होता आणि म्हणूनच एकोणावीसशे नव्याण्णवचा Kargil War त्या ठिकाणी जो आहे परवेज musharraf त्या ठिकाणी करू शकला. पण सव्वीस वर्षानंतर जर आपण पाहिलं तर महत्वाच्या अशा प्रकारच्या संस्था आपण निर्माण केल्या आणि टेक्नॉलॉजीची जर आपण त्या ठिकाणी चर्चा करत असू तर एन टी आर ओ नावाची जी संस्था आहे, नॅशनल टेक्नॉलॉजिकल रिसर्च ऑर्गनायझेशन, दोन हजार चार मध्ये याची स्थापना झाली आणि मूळतः वेगवेगळ्या प्रकारचं सायबर इंटेलिजन्स असो किंवा मोबाईलशी संबंधित डेटा त्या ठिकाणी असो किंवा हायटेक इंटेलिजन्स असो, हे गॅदर करण्याचं काम, हे गोळा करण्याचं काम या एन टी आर ओ या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. आणि एकोणावीसशे नव्याण्णवच्या कारगिल रिव्ह्यू कमिटीच्या रिकमेंडेशनच्या अनुसारच या एन टी आर ओ ची जी आहे त्या ठिकाणी स्थापना झाली. या एन टी आर ओचा फायदा आपल्याला दोन हजार सोळा मध्ये, त्याचबरोबर दोन हजार एकोणावीसच्या बालाकोट एअर स्ट्राईक मध्ये आणि इव्हन आता दोन हजार पंचवीस मध्ये ऑपरेशन सिंदूर मध्ये सुद्धा झाला. कारण याच सीडीआरच्या डेटाच्या माध्यमातून, म्हणजे मोबाईल डेटाच्या माध्यमातून, हायटेक इंटेलिजन्सच्या माध्यमातून, सॅटेलाइट सर्व्हिलन्सच्या डेटाच्या माध्यमातून अत्यंत सटीकपणे आपण ऑपरेशन सिंदूर मध्ये नेमके जे टार्गेट आपल्याला हिट करायचे होते त्यांना आपण त्या ठिकाणी हिट करू शकलो. म्हणजे नक्कीच कारगिल रिव्ह्यू कमिटीनं जे पंच्याहत्तर वेगवेगळ्या प्रकारचे रिकमेंडेशन दिले होते त्यातले काही महत्वाचे रिकमेंडेशन्स हे आपलं मिलिटरी प्रिपेअर्डनेस आणि त्यातल्या त्यात टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशनशी संबंधित होता, ज्यामध्ये एक महत्वाची एन टी आर ओ आहे, त्याचबरोबर डी I A नावाची जी संस्था आहे जी मुख्यतः आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांच्या इंटेलिजन्सच्या कॉर्डिनेशनशी संबंधित आहे. त्याच्या पुढे जाऊन आपण जर पाहिलं तर बदलत्या चॅलेंजेसच्या अनुसार एकोणावीसशे नव्याण्णवचं चॅलेंज आणि दोन हजार पंचवीसचं चॅलेंज नक्कीच हे जे आहे ते बदलत त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्या अनुषंगानं सॅटेलाइट असो, सर्व्हिलन्स असो, सर्वात महत्वाचं I S R आपण ज्याला म्हणतो, इंटेलिजन्स सर्व्हिलन्स अँड रिकनेसन्स, या पॉईंट ऑफ व्ह्यूने एक प्रकारे टेहळणीशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे ते टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन आपण केले.
हम्म.
त्याहून महत्वाचं जी कनेक्टिव्हिटी आहे, इव्हन रोड कनेक्टिव्हिटी, त्या एरियामध्ये जे आहे आपण मोठ्या प्रमाणावर बीआरओच्या मदतीनं त्या ठिकाणी रोड कनेक्टिव्हिटी आपण त्या ठिकाणी तयार करून ठेवलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन ज्याच्या माध्यमातून आता सर्व्हिलन्स या अतिशय डोंगराळ प्रदेशामध्ये सुद्धा जे आहे या ड्रोनच्या मदतीनं आपण त्या ठिकाणी सर्व्हिलन्स करतोय. एस फोर हंड्रेड सारखी सिस्टम आपण रशियाकडून घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टींची एकत्रित गोळाबेरीज केली तर टेक्नॉलॉजिकली सुद्धा आपण खूप प्रोग्रेस त्या ठिकाणी केलेला आहे आणि याच्या माध्यमातून आपली सर्व्हिलन्स सिस्टम आपण मजबूत केलेली आहे.
बरोबर आहे, ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की या संपूर्ण कालावधीमध्ये अनेक गोष्टींमध्ये आपण अपग्रेड झालेलो आहोत, मात्र निवृत्त लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी सरांकडून त्या काळातली युद्धजन्य परिस्थिती आणि त्या काळात आलेले काही चॅलेंजेस आणि त्या काळात अनुभवलेली परिस्थिती ती पुन्हा एकदा आपण जागी करणार आहोत. आपल्यासोबत आहेत निवृत्त लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी सर आणि निवृत्त lieutenant colonel Satish Dhage sir. Sanjay Kulkarni sir, ब्रेकवर जाण्याआधी जे मी आपल्या प्रेक्षकांना सांगितलेलं होतं की त्यावेळच्या युद्धजन्य परिस्थितीमधले नेमके अनुभव कसे होते, कुठल्या प्रकारची आव्हानं होती, हे आपण अगदी सुरुवातीला सांगितलं. मात्र काही असे कटू अनुभव असतील ज्यातून आपण आणि आपल्या जवानांना अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या असतील.
विशाल, आपण कर्नल सतीश काही म्हणू दे की संजय कुलकर्णी, संजय कुलकर्णी काही नाही, it's a team work.
हम्म.
हे आपण सगळे लोक जे मिळून कामं करू तेव्हाच आपल्याला we can get victory.
हम्म.
हे विचार करून की मी केलं हा शब्द मी कधीच घेऊ शकत नाही आर्मीमध्ये. It is always a team work. आणि त्या टीम वर्क मध्ये किती पण करा, आपले जे जवान आहेत ना, त्यांची शौर्य, त्यांचे लिडरशिप, ते मोटिवेशन, ते एक्झुबरन्स, त्याला म्हणतो जोश, जज्बा, जुनून, अरे it's impossible, म्हणजे नो बडी can match असे आपले जवान.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या बरोबर आपण राहणं म्हणजे आपल्याला करायलाच लागणार आहे. आपण काही त्याच्याशिवाय विचार करू शकत नाही. ज्या तुम्ही पाहता असे जवान कुठल्याही हाईटमध्ये, त्या हाईटमध्ये आपल्याला खाता येत नाही, दिसत नाही, बोलता येत नाही, पाहता येत नाही, डोकं दुखतंय, चालता येत नाही, आणि आपण वर म्हणजे from ten thousand twelve thousand you're climbing to eighteen thousand twenty thousand. आणि हा पाकिस्तानी वर बसलेला दगड मारला तरी आपल्याला लागतो, आपण डोकं उठवू शकत नाही. प्लस आर्टिलरी फायर आपल्यावर, स्मॉल आर्म्स फायर, त्याच्यामध्ये हे जवान आपले म्हणजे इथं frontal attack on all feature impossible. मला नाही वाटत विश्व पूर्ण जगात असे जवान आपल्याला मिळते या आपल्या फौजीत आहेत. म्हणून आपण जे पण करू शकतो त्यांच्यासाठी, मला तरी असं वाटतं it's It's just a part, a small iota. म्हणून आपली जी टीम आहे, आपल्याला हे जे ज्याला आपण म्हणतो ना पुन्हा पुन्हा की असं कसं झालं, कसे आपले जवान करू शकतात. आणि काही नसताना कधी कधी काहीच नसतो त्याच्याकडे, पाणी नाही त्याच्याकडे प्यायला, पाणी असेल तर बर्फ होऊन जातं, पिऊ शकत नाही.
हम्म.
या अशा सर्कमस्टान्सेस मध्ये आपले जवान जेव्हा लढतात, it's virtually तुम्हाला स्वतःलाच असं वाटेल की आपण नाही केलं तर हे काय म्हणतील आपल्याला.
हम्म.
That is the motivation level आणि आपल्याला करायला लागतं. That is number one. Number two, आपलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, the entire nation stand with you, म्हणजे पूर्ण भारत तुमच्या बरोबर उभा आहे. एक that is something which is takes pride.
हम्म.
कुठल्याही जवानाला फिकर नसते, त्याला माहिती आहे की त्याचे ऑफिसर आणि मागचे जेवढी लोक आहेत त्याच्या परिवाराला नीट पाहतील आणि त्याला काही काळजी करायची गरज नाही. काही चुकून झालं तरी काही काळजी नाही. This kind of a determination, the entire nation standing with you, मला तर फार फरक पडतो. आणि तोच एक कारण आहे की आपला जवान डिस्पाईट what it is. आणि त्याच्यानंतर आज आता आपण जेव्हा पाहतो कारगिलमध्ये आपण काय केलं आणि आता ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण काय केलं, आपण पाहिलं की नाही, seventeen May nineteen ninety nine आणि twenty six July nineteen ninety nine, हा किती दिवस आपण त्या व्हेरी डिफिकल्ट एरियामध्ये आपण you know fighting the battle for such a long time under such difficult आणि इथे पहा ऑपरेशन सिंदूरमध्ये चार दिवसात Pakistan ने घुटने टेकले, चार दिवसात.
नक्कीच. हम्म. बरोबर आहे संजय सर,
So you can see the development भारताने काय केलंय, whether it is in the field of technology, in the field of air defense, in the field of satellite, in field of cyber, in field of communication, tremendous याला म्हणतात मॉडर्नायझेशन, एक्सपॅन्शन आणि ॲब्झॉर्प्शन ऑफ that technology.
बरोबर
अशा ह्याच्यात आपले जवान या टेक्नॉलॉजीला पण ॲब्झॉर्ब करू शकतात आणि फ्रंटल म्हणजे फिजिकल असॉल्ट करण्यामध्ये काबिलियत आहे. म्हणजे both physical fitness, mental robustness and absorption of technology, it's something which is unbelievable, unbelievable.
बरोबर आहे संजय सर.
तुम्हाला पाहायला वाटतं विचार.
आणि या सगळ्यांचा मेळ म्हटला की आपल्यासमोर ते जवान उभे राहतात ज्यांनी ही कामगिरी करून दाखवलेली आहे. वेळ फार कमी आहे, त्यामुळे सतीश ढगे सर जाता जाता आपल्याला एक प्रश्न मला महत्त्वाचा विचारायचा आहे. तो म्हणजे असा की एका बाजूला देशांतर्गत परिस्थिती आपण पाहतोय, मग धार्मिक तेढ असेल, एकमेकांच्या जातीपातींवरती होणारं राजकारण असेल, कारगिल दिवस सारखा दिवस जर बघितला तर आपण सगळ्यांनी एकसंधतेनं राहणं किती गरजेचं आहे. जाता जाता काय एक संदेश द्यावा असं वाटतो सतीश सर?
नक्कीच. आज घडीला जर भारताचे चॅलेंजेस आपण पाहिले तर मी म्हणेन तीन प्रकारचे चॅलेंजेस आहेत. एक of course external security threats, Pakistan, चीन सारखा देश आहे, आता त्याच्या सोबतीला तुर्की सारखा देश आणि काही वेस्टर्न नेशन सुद्धा येत आहेत, तर नक्कीच एक्सटर्नल सिक्युरिटी चॅलेंजेस आहेत. त्याहून महत्त्वाचे इंटरनल सिक्युरिटी चॅलेंजेस, ज्यामध्ये दहशतवादासारखा प्रश्न आहे, ज्यामध्ये काही स्लीपर सेल्स त्या ठिकाणी आहे, धार्मिक दुही माजवण्याचा प्रयत्न करणारे त्या ठिकाणी आहेत. जरी आता एक प्रकारे जे आहे संपण्याच्या मार्गावर असला तरी सुद्धा संपूर्णपणे संपलेला नाही, अशा प्रकारचा नक्षलवादाचा प्रश्न त्या ठिकाणी त्याच्यात, ऑर्गनाइज क्राईम्स जे आहेत ते वेगवेगळे त्या ठिकाणी आहेत.
बरोबर आहे,
आणि तिसरा जो आहे ज्याला मी म्हणेल की नॉन ट्रेडिशनल सिक्युरिटी थ्रेट्स, ज्याला वेगवेगळ्या अँगलला आपल्याला कन्सिडर करता येईल की जसं फॉर एक्झाम्पल एनर्जी सेक्युरिटी सारखे इश्यू त्या ठिकाणी आहेत.
नक्की.
तर या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार जर आपण केला तर ज्याला आपण म्हणतो की कॉम्प्रिहेन्सिव्ह नॅशनल पॉवर, आपलं मिलिटरी प्रिपेअर्डनेस तर आपल्याला करायचंच आहे, पण देशाला जर आपण मजबूत केलं इकॉनॉमिकली, त्याचबरोबर तंत्रज्ञानाच्या अनुषंगानं, आत्मनिर्भर भारतच्या अनुषंगानं, तर माझ्या मते अशा प्रकारचा मजबूत भारतच एक्सटर्नल, इंटरनल, त्याचबरोबर मॉडर्न सेक्युरिटी थ्रेट जे आहे त्याचा मुकाबला करण्यासाठी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तयार होऊ शकेल.
हम्म. नक्की नक्की
म्हणून आपण ज्या कुठल्या कॅपॅसिटीमध्ये आहोत, आपण डॉक्टर असू, आपण इंजिनियर असू, आपण आर्म फोर्सेसमध्ये असू, आपण टीचर असू, आपण आपली जी आहे कॉन्ट्रीब्युशन त्या ठिकाणी केलं तर आपल्या देशाला मजबूत जर केलं तर नक्कीच आपण जे आहे पुढे देशाला घेऊन जाऊ शकू.
निश्चित नक्कीच. धन्यवाद संजय सर आणि सतीश सर, तुम्ही आलात आणि कारगिल दिवस खऱ्या अर्थानं आम्हाला तुमच्याबरोबर अशा प्रकारे आणि आमच्या प्रेक्षकांबरोबर सेलिब्रेट करता आला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. कारगिल.